नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्तुळाची गणितं आली की भरपूर विद्यार्थ्यांचे परिस्थिती होते, पण आपण ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही माझा घसरलं तिथं विसरलं हा चॅप्टर बघितला आहे तर तुम्हाला जाणवेल की आपल्या ट्रिक्स कसल्या भन्नाट असतात. बघा, ह्याच्यानंतर हा ट्रिक्स सगळ्यात खतरनाक असणार आहे. खतरनाक का म्हणत आहे ते तुम्हाला थोड्याच वेळात कळेल की ह्या गणित दिलेलं आहे तुम्हाला, वर्तुळाचा परीघ दिलेला आहे एकशे शहात्तर. मग आपण काय करतो, दोन पाय आर वर्तुळाच्या परिघाचं सूत्र आहे एकशे शहात्तर. मग तुम्हाला काहीतरी आरची किंमत भेटते आणि मग त्यानंतर आपण पाया आर वर्ग, म्हणजे एवढं कॅल्क्युलेशन करायला साधारणतः दोन मिनिट लागतात, साधारणतः दोन मिनिटे लागतात. आपण कोणतंच कॅल्क्युलेशन नाही करणार ह्याच्यामध्ये, आपण डायरेक्ट ऑप्शनवरनं ट्राय करणार आहे. सहामधनं चार गेले किती राहतात, दोन, तर हे उत्तर नाही आहे आपलं. इथे किती आलं, आठ वजा आठ किती होतात, शून्य, तर हे उत्तर आहे आपलं. त्यानंतर बघा दुसरं अजून एक ऑप्शन ट्राय करूया आपण, सात वजा दहा म्हणजे दहा वजा सात जर केलं तर तीन उत्तर येतं, हेही उत्तर नाही आहे. तीन आणि दोन पाच, नऊ वजा पाच किती होतं, चार, तर हेही उत्तर नाही आहे. आता हे मी का सांगत आहे तुम्हाला, काही सेकंदामध्ये आपण उत्तर सोडवलेलं आहे. बघा तुम्ही आता व्हिडिओ चालू होऊन किती वेळ झाला आहे आणि काही सेकंदामध्ये काही सेकंदामध्ये आपण हे गणित संपवलेलं आहे बघा. तर असंच आपण आता बेसिक ट्रिक घेणार आहोत ह्याच्यामध्ये की आपण ह्याच्यामध्ये सात आठ गणितं घेतलेली जी आहेत ती तुम्हाला कोणताही पेन न उचलता, म्हणजे कोणताही फॉर्म्युला लावायची गरज नाही आहे, कुठलीही झंझटमारी नाही आहे डोक्यामध्ये. आणि ह्या ट्रिक्स तुम्हाला कोणीच सांगितलेल्या नसतील आणि जर सांगितल्या असतील तर
इथं उघडा नागडा होणार, मी पुढं नागडा चालणार, मागं डोल वाजवायचं.
असली काही फालतूगिरी मी करत नसतो, ठीक आहे. तर बघा काय दिलेलं आहे, वर्तुळाची त्रिज्या. सर्वात प्रथम तुम्हाला ह्या गोष्टी शिकण्यासाठी काही बेसिक कन्सेप्ट लागतो. आता ह्याच्यामध्ये बेसिक कन्सेप्ट काय आहे, बेसिक कन्सेप्ट आहे की काय आहे, जिथे पाया आर वर्ग किंवा दोन पाया आर ह्या व्हॅल्यू येतात, म्हणजे ज्या ह्याच्यामध्ये पाय येतो, जिथे पाय घातला तिथे काय करायचं, अकराची कसोटी लावायची, अकराची कसोटी.
मेरा तो खून खौल जाता है.
मग आता तुम्हाला अकराची कसोटी माहिती असणं गरजेचं आहे. समजा आपल्याजवळ संख्या आहे, कोणती आहे, चार पाच सहा सात आठ नऊ अशी काहीतरी एक संख्या दिलेली मोठी, आणि तुम्हाला अकराची कसोटी लावायची. तर अकराची कसोटी कशी लावतो आपण, की ज्या एक सोडून एक संख्या आहे त्यांची बेरीज करतो आपण, म्हणजे चार अधिक सहा दहा आणि आठ किती होतात, अठरा, हे लिहिलं. परत उर्वरित ज्या एक सोडून एक संख्या आहे म्हणजे पाच आणि सात बारा, बारा आणि नऊ किती होतात, एकवीस होतात. मग एकवीस मधनं अठरा वजा करायचे, किती राहतात, तीन राहतात. आता ज्यावेळेस अकराची कसोटी काय म्हणते की तुमच्या ज्यावेळेस ह्या दोघांची वेगवेगळ्या एक सोडून एक घर सोडून ज्यावेळेस तुम्ही बेरीज करतात आणि दोन ठिकाणच्या ज्या बेरजा आल्या त्यांच्या वजाबाकी करतात, त्याच्या वजाबाकीमध्ये शून्य, अकरा, बावीस, तेहतीस, मॅक्सिमम तुम्हाला बावीसच येईल. जर हे उदाहरणं येऊ शकतात, म्हणजे हे जर बाकी आली शून्य, अकरा, जास्तीत जास्त अकराच येऊ शकतं मला जिथपर्यंत माहिती आहे. आजपर्यंत मी बावीसवाला बघितलं नाही आहे, पण तुम्ही लक्षात ठेवा की अकराच्या पाड्यात जेवढ्या संख्या येऊ शकतात वजाबाकी केल्यानंतर ती तुमची काय असणार आहे, अकराची कसोटी असणार आहे. म्हणजे त्या संख्येला अकराने निशेष भाग जातो. तर अकराची कसोटी म्हणजे काय, इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर divisibility rule. Divisibility rule divisibility rule म्हणजे काय की अशी संख्या ज्या संख्येला अकराने निशेष भाग जातो. बघा आता पहिलं ऑप्शन, पहिलं गणित घेऊया डायरेक्ट, पहिलं गणित घेऊया. बघा काय गणित दिलेलं आहे, काय गणित दिलेलं आहे, एका वर्तुळाची त्रिज्या दिलेली आहे चौदा सेंटीमीटर, तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती आहे असं म्हटलेलं आहे. आता तुम्हाला माहिती आहे वर्तुळाच्या क्षेत्रफळामध्ये पाया घुसलेला आहे, पाया घातलेला आहे, तर पाया वर्ग असतो. पण आपल्याला माहिती आहे की काही असू द्या, पाया दिसला की काय करायचे, अकराची कसोटी लावायची. मग सहा अधिक सहा बारा वजा एक, बारा वजा एक किती आले अकरा. मग हे उत्तर तुमचं असू शकतं, तरी पण आपण दुसरे ऑप्शन ट्राय करूया. सहा आणि एक सात, नऊ मधनं सात वजा केले. आता ह्याची बेरीज करायला काही नाही आहे, नऊ मधनं सात वजा केले दोन, म्हणजे हे उत्तर तर आपलं ऑब्व्हियसली नाही आहे. त्यानंतर बघा एक आणि सहा किती होतात सात, वजा मधले सहा किती झालं एक आलं, मग हेही उत्तर नाही आहे. एक अधिक सहा सात, सात वजा एक किती झाले सहा, मग हेही उत्तर नाही. आपलं उत्तर काय असणार आहे ऑप्शन क्रमांक एक. कळतंय का तुम्हाला? इकडे लक्ष द्या.
हा हा.
नेक्स्ट गणित बघा, एका वर्तुळाची त्रिज्या पस्तीस सेंटीमीटर असल्यास त्याचा परीघ किती असेल. आता परीघ म्हणजे काय तर दोन पाय आर. आपल्याला कळालं की पाय घातला ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, पस्तीस सेंटीमीटर काही असू द्या, काय करायचं आपल्याला अकराची कसोटी लावायची. दोन मधनं दोन अधिक शून्य, दोन वजा एक, एकच उत्तर येतं नाहीये. दोन अधिक शून्य दोन, तीन मधनं दोन वजा केले एक राहतो, परत उत्तर नाहीये. इथे बघा दोन वजा हे दोन किती झाले शून्य, मग हे उत्तर आहे आपलं. इथे पण ट्राय केलं तुम्ही, चार मधनं दोन वजा केले किती राहील उत्तर दोन, मग हेही उत्तर नाहीये. तर उत्तर काय आलं आपलं ऑप्शन क्रमांक तीन. कसलंही कॅल्क्युलेशन नाही केलेलं आहे मी. तुम्हाला जर म्हणजे क्रॉस चेक करायचं असेल तर तुम्ही स्वतः कॅल्क्युलेटर घेऊन हे उत्तरं चेक करू शकता. कॅल्क्युलेटर घ्या, फॉर्म्युले लावा, मी फॉर्म्युले पण साईड बाय साईड सांगत आहे. मैदानाचा परीघ परत काय आलं दोन पाय आर, पाय घातला, परत काय करायचं आहे एकोणपन्नास मीटर काय असू द्या, काय घेणं देणं नाही आपल्याला. किती आलं नऊ मधनं चार वजा केले पाच आलं, उत्तर नाही आहे. आठ आणि दोन दहा वजा पाच, आठ आणि दोन दहा वजा पाच, पाच येतं, म्हणजे हेही उत्तर नाही आहे. त्याच्यानंतर बघा सात मधनं किती वजा केले सातमधनं पाच वजा केले पाच, दोन उत्तर आलं, तर दोनही उत्तर नाही आहे. आठ आणि तीन अकरा, अकरा वजा शून्य किती आलं अकरा. आपण म्हटलेलं आहे की शून्य अकरा बावीस असं काहीतरी यायला पाहिजे, तर आपलं उत्तर काय आलेलं आहे ऑप्शन क्रमांक चार. परत एकदा कॅल्क्युलेटरवरती चेक करा बघा. त्यानंतरचं नेक्स्ट गणित बघा, वर्तुळाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे तेराशे शहाऐंशी चौ सेंटीमीटर, तर त्याचा परीघ किती असेल. आता वर्तुळाचे क्षेत्रफळ दिलेले आहे पाय आर वर्ग आणि तुम्हाला सांगितलं की दोन पाय आर, म्हणजे उत्तर जे काढायचं आहे परिघाचं त्याच्यामध्ये आलेलं आहे, पाय दिसतोय. मग काय करणार आहे, मग तीन बघा तीन एक आणि दोन तीन, तीन वजा तीन किती येतो शून्य, म्हणजे हे उत्तर असू शकतं. परत चार वजा दोन दोन हे उत्तर नाही आहे. दोन मधनं दोन मधनं एक वजा केला एक राहतो, हे उत्तर नाही आहे. इथे तीन वजा तीन आलं, किती उत्तर आलं शून्य. म्हणजे हे दोन ऑप्शन आहेत. आता उत्तर जर बघितलं तर इथे चौरस सेंटीमीटरमध्ये आहे आणि परीघ बघा चौरस सेंटीमीटर का होतो ह्याचं मी उत्तर तुम्हाला जॉमेट्रीचं जे आपलं चॅप्टर घेतलेलं आहे चॅप्टर वाईज व्हिडिओ त्याच्यामध्ये एकदम व्यवस्थितरित्या एक्सप्लेन केलेलं आहे. तर पाय आर वर्ग, आर दोनदा आलेला आहे म्हणजे काय सेंटीमीटर गुणिला सेंटीमीटर असं आलेलं आहे, म्हणून हे चौरस सेंटीमीटर होतं, चौरस सेंटीमीटर होतं. पण इथे काय आहे फक्त एकदाच आर आलेला आहे, म्हणजे इथे चौरस सेंटीमीटर येणारच नाही. आपलं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक दोन. आणि त्याच्यासोबत तुम्हाला सगळे प्रश्न दिलेले आहेत की मी कोणत्या कोणत्या पोलीस भरतीला आले आहे, तुम्ही स्वतः ती उत्तरं जाऊन चेक करू शकता की काय उत्तर आहेत. बघा हे उत्तर आत्ताच काढलं होतं आपण, कशाचं उत्तर आलं होतं, कशाचं उत्तर आलं होतं हे बघा, चार सहामधनं दो चार वजा केले दोन आले, हे उत्तर नाही आहे. इथे सहा आणि दोन आठ आणि आठ वजा आठ केलं तर शून्य उत्तर येतं. बाकीचे ऑप्शन ट्राय केले होते आपण, ते उत्तर बसले नव्हते. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट गणित बघा, वर्तुळाचे क्षेत्रफळ सहाशे सोळा आहे, त्याचा परीघ काढा. परत काय दिलेलं आहे, क्षेत्रफळ दिलेलं आहे आणि तुम्हाला परीघ विचारलेला आहे. परीघ कशामध्ये येतो, दोन पाय आर. परत पाय दिसला, काय केलं आपण आता ह्याच्यामध्ये सहामधनं शून्य वजा केले हे उत्तर येणार नाही, आठमधनं चार वजा केले चार राहतं, हे उत्तर नाही. आता अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी म्हणजे आठमधनं आठ वजा केले शून्य राहिलं, इथे पण शून्य राहिलं. बघा इथे आहे चौरस सेंटीमीटर, इथे आहे चौरस सेंटीमीटर दिलेलं आहे क्षेत्रफळ, आणि तुमचं उत्तर कशात आलं पाहिजे तर सेंटीमीटरमध्येच आलं पाहिजे. मग ऑप्शन क्रमांक दोन हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट गणित बघा, एका वर्तुळाचा परीघ दिलेला आहे चौवेचाळीस सेंटीमीटर म्हणजे दोन पाया आर दिलेला आहे आणि तुम्हाला काय म्हटलंय की वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. क्षेत्रफळ काय आहे, पाय आर वर्ग. पाय आर वर्ग म्हणजेच काय, पाय दिसला तुम्हाला, मग काय करणार आहात, इथे एक चार वजा एक केला तीन आलं, उत्तर नाहीये. पाच वजा चार केले एक आलं, उत्तर नाहीये. त्यानंतर बघा तीन अधिक एक अधिक दोन तीन, चार वजा तीन किती आलं, एक उत्तर आलं. तर हे उत्तर नाही, याचं ऑप्शन असणार आहे यापैकी नाही. म्हणजे काय उत्तर यायला पाहिजे, साधारणतः एकशे चोपन्न किंवा दुसरं काहीतरी ऑप्शन असायला पाहिजे होते, जो की इथे नाही आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा इथे काय दिलेलं आहे, एकशे चौदा मीटर त्रिज्या असणाऱ्या गोलाकार मैदानाला तारेचे तिहेरी कुंपण लावण्यासाठी किती मीटर तार लागेल असा प्रश्न विचारलेला आहे. तारेची तिहेरी कुंपण लावायचं म्हणजे काय, तर परत दोन पाया आर परीघ करायचा आहे, म्हणजे परीघ करायचा आहे, पण किती वेळेस, तीन वेळेस परीघ करायचा आहे. परत तुम्हाला पाय दिसला, काय केलं आपण, तर अकराचं सूत्र लावलं, अकराची कसोटी लावली, चार वजा दोन दोन आलं, हे उत्तर नाहीये. आठ आणि एक नऊ, नऊ वजा सहा किती झाले तीन, हेही उत्तर नाहीये. त्यानंतर आठ वजा चार किती झाले चार, हेही उत्तर नाहीये. सहा चार आणि दोन सहा, सहा वजा सहा किती झालं उत्तर, ऑप्शन क्रमांक चार. आपण कसलंही टेन्शन घेतलेलं आहे की इथे कसलाही, म्हणजे मला नाही वाटत की ह्याला पेन उचलायची सुद्धा गरज आहे. एवढा भन्नाट ट्रिक्स मी तुमच्यासाठी घेऊन येतो आहे. तर माझ्या व्हिडिओजला लाईक करत जा,
तो करना। परेशान हो गए हम लोग ढाई साल से।
तुमचे लाईक्स खूप इम्पॉर्टंट आहे. तर आणि व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप आभार तुमचे. जर तुमच्या तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचवा, कारण की तुमच्या कमेंट्स आणि लाईक हे काय असतं, आमच्यासारख्या यूट्यूबरला व्हिडिओ बनायला प्रेरित करत असतं. मग कृपया करून तुम्ही आम्हाला प्रेरित करा, आम्ही तुम्हाला प्रेरित करू, एकामेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. धन्यवाद.